खूप दिवसापूर्वी आम्ही पुण्याला गेलो होतो. एक फॅमिली ॲन्युअल डे होता दिराच्या कंपनीमध्ये, त्यांनी आम्हाला बोलवलं होतं. तर आम्ही तिथे गेल्यानंतर आम्हाला त्या कंपनीमध्ये इतकं साऱ्या फॅसिलिटीज होत्या की बघायचंच काम नाही. बांगड्या बनवायच्या होत्या, असं कुंड्या बनवायच्या होत्या, कानातले बनवायचे होते, फोटो वगैरे काढायचे होते. तर आम्ही पण सगळ्या गोष्टींचा तिथे गेल्यानंतर आनंद घेतला खरं तर. आणि कुंड्या वगैरे मी पण बनवल्या, शिवमनीसुद्धा बनवल्या. आणि बनवून झाल्यानंतर आम्ही इथून निघून गेलो होतात, कारण आम्हाला माहीत नव्हतं की त्या वापस आम्हाला घेऊन जाऊ पण शकतो आम्ही म्हणून. तर तिथे गेल्यानंतर काही जणांनी घेतलेल्या बघितल्यानंतर मी खूपच खुश झाले, कारण आम्हीसुद्धा बनवलेल्या, मला पण घेऊन यायची खूप इच्छा झाली. आणि नंतर आम्ही जे जे बनवलं होतं मी सुद्धा ते सगळं घेऊन आले. आणि ते इतकं जपून मी इथं पुण्याहून इथं मुंबईला घेऊन आले होते, अगदी गाडीमध्ये न फुटता वगैरे. तीन कुंड्या मी इथं घेऊन आले होते. आता या मातीच्या असल्यामुळे मला खूपच सांभाळून आणावं लागल्या होत्या, त्याच्यामुळे मी खूप सांभाळून इथपर्यंत आणल्या होत्या. तर इथं आल्यानंतर मी काय केलं होतं, विकत जे झाडं वगैरे भेटतात ग्रीनवाले ते घेऊन आले होते आणि त्याच्यामध्ये ठेवून माझ्या घरामध्ये एकदम सजवून ठेवले होते. आता ते एक एक करून कुंड्या माझ्या सगळ्या फुटून गेल्या होत्या, फक्त एक कुंडी राहिली होती. आता ती राहिली साहिली, ती सुद्धा कुंडी इथं फुटून गेली होती. खरं तर माणसाच्या आयुष्यात फक्त आठवणी आणि आठवणीच राहतात कायम. मग त्या माणसांच्या असो किंवा वस्तूंच्या, कायम आठवणी सोबत राहतात आपल्या. ते वस्तू किंवा माणसं नाही राहत सोबत.